को लाइक करे शेअर करे सब्सक्राइब करो और बेल आयकॉन को दबाओ यांनी समाजाबद्दलची आपल्याला जागरूकता पाहिजे किंवा समाजाची काय हे पाहिजे याबद्दलही थोडक्यात अगदी छानपैकी के मांडली केलेली आहे या सर्व घटनेत आपण सहभागी होणं गरजेचं आहे हा कुठल्या समाजाचा आहे कुठल्या जातीचा आहे हे आपल्यासाठी महत्त्वाचं नाही आहे पण आपण एक माणूस आहोत आणि माणसाला माणसासारखं वागवलं पाहिजे आणि त्यासाठी आपण सर्वांनीच प्रयत्न गरजेचं आहे मीही आपल्या दुःखात साभी सहभागी आहोत धन्यवाद आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही पोहोचलो अंधारलेल्या रात्री त्या सगळ्या किर्र झालेल्या याच्यामध्ये त्या जंगलामधल्या त्या बोरीचा छिन्नविच्छिन्न देह आणि तिचं ज्या पद्धतीने ते, ते तेरा वर्षाच्या मुलीवर वर्ष झालेला अत्याचार हा त्या परिसरात जाणवत होता आणि त्या परिस्थितीमध्ये हा अत्याचार फक्त एका मुलीवरचा नाही आहे हा समाजावरचा अत्याचार आहे आणि हा कुठेतरी थांबला पाहिजे जे काही कायदे असतील जी काही न्यायव्यवस्था असेल जे काही समाज बांधव असतील यांना आम्ही इथनं एक संदेशाने एक विनंती करतो आहे की त्या नराधमांच्या विकृतीला कुठेही त्याला न्यायाच्या दारामध्ये किंवा त्याला कुठेही ठेवू नका ह्या लोकांसाठी असे कायदे बनवा की ज्याच्यामध्ये त्याला वेळ देऊ नका ना त्या गोष्टींसाठी त्यांना थांबायला वेळ देऊ नका त्यांना लवकरात लवकर त्याला फास्ट ट्रॅक जरी फास्ट असेल त्याच्यापेक्षा अजून फास्ट करा आणि या समाज बांधवांच्या समोर आणि समाजाच्या समोर अशा लोकांना फासावर लटकू द्या किंवा त्यांना गोळ्या घाला कारण की ह्या लोकांची मानसिकताच नाहीये जगात राहण्याची अशा असंख्य माझ्या माता भगिनी आज त्या शेतांमध्ये जात आहेत जेव्हा ते आमच्या समोर मांडत होते बोलत होते की आम्ही शेतात जायचं कस गावातले आहेत का शिकवलं आदिवासी देवी देवतांनी काय शिकवलं ते जर आपण सगळं आपल्या मित्रांनी आपल्या समाज अनुकरण केलं तर कदाचित पुढच्या काळात या घटना घडणार नाही या ना घटनेचं